Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
2 डिसेंबर रोजी होणारी परंडा नगर परिषदेची निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार आहे. ही निवडणूक केवळ नगर परिषदेचे भविष्य ठरवणार नाही, तर परंडा विधानसभा मतदारसंघातील आजी माजी आणि भावी आमदारांच्या राजकीय कौशल्याची आणि पक्षावरील पकडीची खरी कसोटी असेल. शिवसेना शिंदे गटाचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांचे निष्ठावान शिलेदार आणि माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्यावर निवडणुकीची मुख्य जबाबदारी आहे. सौदागर यांनी शहरामध्ये विविध विकास कामे करून लोकांमध्ये संपर्क वाढवला आहे. डॉक्टर सावंत यांनी नगर परिषदेला दिलेला 150 कोटी रुपयांचा भरीव निधी हीच त्यांची जमेची बाजू आहे. या निधीमुळेच सावंतांची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागली आहे. माजी आमदार कैलासवासीय ज्ञानेश्वर पाटील यांच्या निधनानंतर शिवसेना जिल्हाप्रमुख तथा भावी आमदार रणजित ज्ञानेश्वर पाटील पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांचे बंधू विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळणार असल्याने त्यांना निवडून आणणे आणि नगर परिषद जिंकणे हे रणजित पाटील यांच्यासाठी सर्वात मोठे राजकीय आव्हान असेल. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी मागच्या वेळी 4 नगरसेवक निवडून आणले होते. यावेळी त्याहून अधिक नगरसेवक निवडून आणून त्यांना आपली ताकद पुन्हा एकदा सिद्ध करावी लागणार आहे. सध्या संवाद निवासस्थानावरून स्थानिक आघाडीचे सूत्रे हलवण्यात येत आहेत. त्यांच्या विचारांचे उमेदवार निवडून आणण्यासाठी कोणती रणनीती आखली जाते याकडे शहराचे लक्ष लागले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे यांचा 2024च्या विधानसभा निवडणुकीत अवघ्या 1500 मतांनी पराभव झाला होता. सलग 15 वर्ष आमदार म्हणून काम करण्याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. सौदागर यांनी साथ सोडली असली तरी राहुल मोटे यांना परंडा शहरातील सौदागर यांची कमजोरी आणि ताकद यांची चांगलीच माहिती आहे. राजकारण तापल्याने या निवडणुकीत राहुल मोटे यांना आपली संपूर्ण ताकद पणाला लावावी लागणार आहे. परंडा नगर परिषदेची ही निवडणूक आगामी विधानसभा निवडणुकीसाठी नांदी ठरू शकते. शहरातील 4 प्रमुख राजकीय नेत्यांनी आपली ताकद पणाला लावली असल्याने परंड्याचा गड कोण सर करतो हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.